विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला काही तास शिल्लक आहेत. त्याआधी कालीचरण बाबांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलक मनोज JarangePatil यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. त्यामुळे संपूर्ण मराठवाड्यातील वातावरण तापलं आहे. हिंदू तोडणारा राक्षस अशी टीका कालीचरण बाबांनी मनोज JarangePatil यांचे नाव न घेता केली होती, पण मराठा आरक्षणाचा नेता असा उल्लेख त्यांनी त्यात केला होता. त्यांच्या या वक्तव्याबाबत मराठा समाजात मोठी नाराजी निर्माण झाली आहे. हे वक्तव्य शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात करण्यात आले. त्यामुळे शिरसाट यांची चांगलीच धावपळ झाली आहे. त्यांनी तातडीने JarangePatil यांची भेट घेतली. शिवाय JarangePatil यांनी सुद्धा कालीचरण यांचा उल्लेख टिकली लावणारा बाबा असा केला आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठा असर मराठवाड्यात दिसून येत आहे. त्यातच कालीचरण बाबा यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक सभा घेतली. ही सभा शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात झाली. यावेळी बोलताना त्यांनी मनोज JarangePatil यांना थेट लक्ष्य केले. मराठा आरक्षणाचा नेता असा उल्लेख करत ते हिंदुत्व तोडणारा राक्षस असा उल्लेख केला. थेट मनोज जरांगेबाबत असं वक्तव्य केल्याने मराठा समाजात मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. त्याला JarangePatil यांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. त्यांनी कालीचरण बाबांचा उल्लेख टिकली लावणारा बाबा असा केला आहे. हा बाबा सुपाऱ्या, पैसे, नारळ घेतो. वाकडी टिकली लावणारा स्वतःला हिंदू धर्माचा रक्षक समजतो, परंतु खरे रक्षक हे जनता आहे असे JarangePatil म्हणाले. Kalicharan Maharaj नेमकी कोण आहेत, त्यांचा इतिहास काय आहे, ते महाराष्ट्रात एवढे लोकप्रिय का होत आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचे महाराष्ट्राशी असलेले नाते नक्की काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, Kalicharan Maharaj हे अकोला जिल्ह्यातील शिवाजीनगरचे रहिवासी आहेत. त्यांचे वडील धनंजय सारग हे एक मेडिकल स्टोअर चालवतात. कालीचरण हे त्यांचे खरे नाव नाही, त्यांचे खरे नाव आहे अभिजित सराग. एका मुलाखतीमध्ये त्यांनी याबाबत स्वतः खुलासा केलेला आहे. लहानपणी त्यांचा एक अपघात झाला होता. त्यावेळी त्यांच्या पायाला गंभीर इजा झाली होती. माता कालीची पूजा अर्चना केल्यामुळे महाकालीने आपल्याला तारले असे त्यांचे म्हणणे आहे. पुढे त्यांनी असेही सांगितले की माझी आजी म्हणायची की मी रात्री झोपताना सुद्धा कालीमातेचे स्मरण करायचो. मी कालीमातेची पूजा करू लागलो आणि मला धर्माची आवड निर्माण झाली. तेव्हापासून मी कालीमातेचा पुत्र झालो. माझे जीवन कालीमातेच्या सेवेसाठी समर्पित करण्याचे ठरवले. या कारणामुळे मला कालीचरण हे नाव मिळाले असे ते सांगतात. मध्यंतरी शिवतांडव आणि कालीकास्ट या गायनाचा त्यांचा व्हिडिओ खूपच व्हायरल झाला होता. त्याचबरोबर एका व्हिडिओमध्ये त्यांनी मराठी भजन गायले. त्यांचे अस्खलित मराठी ऐकून लोकांची त्यांच्या विषयीची उत्सुकता आणखीच वाढली.
महाराष्ट्रात जन्म आणि इथेच शिक्षण झाल्यामुळे ते अगदी उत्तम मराठी बोलू शकतात. त्यांच्या शिक्षणाबाबत Kalicharan Maharaj स्वतः सांगतात की मला अभ्यासात फारसा रस नव्हता. इतर मुलांप्रमाणे शाळेत जायला मी आजारी असल्याचे खोटे कारण सांगायचो, तरीही मी 8वीपर्यंत शिक्षण घेतले आहे. कोणत्याही आई वडिलांना आपले मूल खूप शिकावे असे वाटते, तसेच कालीचरण महाराजांच्या पालकांनाही वाटत होते. पण आपण शाळेत खोडकर होतो आणि आपल्या तक्रारी पालकांकडे येत असत असे ते सांगत. पुढे त्यांनी इंदूरमध्ये मावशीच्या घरी शिक्षणासाठी पाठवले, पण तिथेही त्यांचे मन अभ्यासात रमले नाही. अशातच ते भय्यू महाराज यांच्या संपर्कात आले आणि त्यांना अध्यात्माची आवड वाटू लागली. भय्यू महाराजांच्या खामगाव येथील आश्रमाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. Kalicharan Maharaj कायम आपल्याला लाल कपड्यांमध्ये दिसतात, यामागेही एक कारण आहे. ते म्हणतात, ऋषीमुनी कोणतेही मेकअप करत नाही, पस्तारा वापरत नाही, जटा वाढवतात, पण मला चांगले आकर्षक डिझाईन असलेले कपडे घालायला आवडतात. मध्यंतरी त्यांच्या एका विधानामुळे छत्तीसगड पोलिसांनी मध्य प्रदेशातून कालीचरण महाराजांना अटक केली होती. देशातील विविध ठिकाणी Kalicharan Maharaj यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले होते. आता जरांगे पाटलांवर केलेल्या टीकेमुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.